नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आज आपण ठाण्यात आहोत आणि ठाणे जिल्ह्यातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ ध्यान देऊन ऐका. आणि आपल्या वाहनांचं काम आता हे ऑनलाईनद्वारे होत असतंय आणि जर तुमचं वाहन उशिरानं जर फिटनेस नूतनीकरण केलं तर दररोजचा 50 रुपये हा तुम्हाला दंड हा वाढत असतो. म्हणजे तुम्हाला फिटनेस वाहनाचं नूतनीकरण करताना 60 दिवससुद्धा अगोदरी करू शकता, 30 दिवस अगोदरी करू शकता आणि दररोजचा 50 रुपये दंड फिटनेस नूतनीकरणासाठी आहे. आणि हे न्यायालयात प्रकरण होतं, 2016चा कायदा आहे, 17ला हे प्रकरण न्यायालयात होतं आणि न्यायालयानं आता त्या याचिकाच खारिज केल्यामुळं ही दंडाची रक्कम तुम्हाला ऑनलाईनला सुद्धा दिसते. तरी प्रत्येकानं आता वेळेत आपली वाहनं पासिंग करून घ्या की जेणेकरून तुम्हाला कुठलाही दंड आपला वाचला पाहिजे. जर मग नुसतं दंडच भरायचं का? आणि सर्वसाधारणपणे फाईन ऑनलाईनला हे सर्व फाईन तुमचे जुळत असतात आणि मग तुम्ही फाईन जुडताना तुमचं PUC नसेल तर 1000 रुपये जुडतात, फिटनेस नसेल तरी फाईन जुडतो, इन्शुरन्स नसेल तरी 4000 फाईन ऑनलाईनला जुडत आहे. जर तुम्ही रिक्षा टॅक्सी चालकांनी जर विना लायसन बिल्ल्याच्या ड्रायव्हरला तुम्ही गाडी चालवायला दिली तर 10,000 रुपये तुम्हाला फाईन जुडत असतोय. तर आपली रिक्षा दुसऱ्याला चालवायला देताना सुद्धा ज्याच्याकडं लायसन बिल्ला आहे त्यालाच चालवायला द्या, नाहीतर मग तुम्हाला स्वतः परवाना धारकाला हा फाईन भरावा लागतो. ड्रायव्हर काय हो तुम्हाला सीप देणार, बिगर लायसन बिल्लावाल्याला कोणाला देऊ नका. त्यानं काय जरी केलं तरी ते मग कारवाई ही तुमच्यावरच होत असते. आणि आपल्या वाहनाचे पेपर ही अपडेट ठेवा आणि सर्वसाधारणपणे नुसतं परमिट परमिट करू नका की आता तुमचं जे राशन कार्ड आहे, आतापर्यंत सगळी जी परमिट दिलेली आहे ते नल्ला सुल्लाच दिलेले आहेत. नुसतंच भैया मराठी भैया मराठी म्हणून एका वर्षात लायसन काढून द्यायचं, UP बिहारचं लायसन आणि त्यांना परमिट द्यायची. पण आता लाखो परमिट ही कॅन्सल होणार आहेत की आधार OTPमुळं हे काम चालू असल्यामुळं प्रत्येकाचं राशन कार्डसुद्धा हे आधारशी लिंक हवं आहे. आणि प्रत्येक रिक्षा परवाना धारकांना सुद्धा तुम्ही म्हणशील आमचं काय साहेब तो बघत नाही, पैसे खातात, तुमचे गुरु बी पैसे खातात कनाना आणि 25,000 खाऊन तुम्हाला परमिट देतात, लायसन देत आहेत आणि आम्हाला राशन कार्ड नसलं तरी चालतं. पण आता हे लिंक आधार राशन कार्ड लागतंय आणि ते तुम्हाला दिसणार आहे आणि पेपरलेस फेसलेस सेवेच्यामुळं तुमची ती परमिटसुद्धा कॅन्सल होतील. प्रत्येकानं आपापलं राशन कार्डसुद्धा लिंक करून घ्या आधारशी, नाहीतर तुम्हाला आधार OTPद्वारे हे काम होत असतंय RTOचं सुद्धा. म्हणजे तुम्ही RTOला न जाता तुमची वाहनं पासिंगसुद्धा करतायसा तुम्ही, पण तुम्हीच सगळं करतायसा. आमचा गुरु, आमचा गुरु, आणि गुरु मग मागतोय पासिंग करायचं 1500 रुपये, 1800 रुपये, तुम्ही गपगार देतायसा. तुमच्याच मोबाईलवरनं अपॉइंटमेंट डेट घ्या, त्या दिवशी गाडी पासिंग करा आणि ऑनलाईनच फिटनेस नूतनीकरण सर्टिफिकेट काढून घ्यायचं. आता त्या कुठली RTO अधिकाऱ्याचं सही शिक्का नसतो, त्याच्यामुळं प्रत्येकानं आता जागं झालं पाहिजे ना. आपापले पेपर वगैरे सगळे व्यवस्थित ठेवा. ठाणे जिल्ह्यातील सर्व वाहन मालकांनी आपापल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा, अन्यथा हे RTO अधिकारी काय तुम्हाला फाईन मारतच राहतात. मग वाहतूक अधिकाऱ्याने एक जरी फोटो काढला तरी मग तुम्हाला सगळा दंड जुडलेला असतो. प्रत्येकानं आपल्या वाहनाच्या पेपरची काळजी घ्या, स्वतःची कामं स्वतः ऑनलाईन करा. फिटनेस नूतनीकरण सर्टिफिकेटसुद्धा ऑनलाईन काढून घ्या. तुमची राशन कार्ड आधार लिंक करून घ्या. तुमचीच कामं ह्या पेपरलेस सेवेमुळं नडतील आणि आधार OTPद्वारे हे काम चालू झालेलं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.